नादबंटी, नादबंटी विशाल. नमस्कार मित्रांनो, मी Suraj Swami, MJ photography, MJ studio. आपल्या स्टुडिओमधून मी आता हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ बनवायच्या मागचं कारण असं की काही दिवसांपूर्वी मी एक ब्लॉग बनवला होता, फोटोग्राफी BTS वगैरे त्याच्यामध्ये भरपूर ॲड केल्या होत्या आणि त्याचा रिझल्ट फायनली आज वर्क झालाय, काम झालंय त्याचा. त्याचा रिझल्ट मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, त्यामध्ये अल्बम आहे. ही अल्बमची वरची लेझरची बॅग आहे, ठीक आहे. तर आता मी तुम्हाला अल्बम दाखवतो आणि त्याचा रिझल्ट दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, तुम्ही बघू शकता कव्हर पॅड, ही कव्हर पॅड डिझाईन केलेली आहे आणि बॅक साईडला आपलं फोटोग्राफीचं नाव. तर अशी छानपैकी आपण आपली स्वतःची ॲडव्हर्टाईज अशा अल्बमच्या मागच्या पेजवर आपण करू शकतो, ठीक आहे. आणि हे फ्रंट पेज आहे. बेबीचा त्यांचा पहिला बर्थडे होता, तर त्यामुळे त्यांनी आपल्याला ऑर्डर दिली होती. कस्टमर खरंच खूप लांबून आला होता, तर त्यांना बेस्ट रिझल्ट आपण दिलाच पाहिजे होता. आणि आपण वारंवार म्हणजे मी तर सगळ्यांनाच सांगेन, जे कस्टमर आपल्या जवळ येतात जास्तीत जास्त त्यांच्यासाठी आपण त्यांना त्यांच्या रिक्वायरमेंट काय त्यानुसार आपण काम केलं पाहिजे आणि आपण तेच करत आलेलो आहे. इथं मागं बघा तुम्ही, इन्स्टा ID आपली दिलेली आहे, तर इन्स्टा IDला नक्की जावा आणि फॉलो करा. आणि फॉलो करून तिथंच आपण यूट्यूबची लिंक पण दिलेली आहे, तर यूट्यूबच्या लिंकला आपण जाऊन सबस्क्राईब करा. आणि मी तुम्हाला आता अल्बम खोलून दाखवतो, ठीक आहे. डिझाईन बघा, डिझाईन आपण स्वतः केलेली आहे, आपल्या स्टुडिओमधून केलेली आहे डिझाईन, ठीक आहे. हे बघा डिझाईन बघा, तर ही जी डिझाईन आहे ही आपण स्वतः केलेली आहे. कस्टमर खुश. नादबंटी, नादबंटी विशाल.
ओ हो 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 हो, डिझाईन बघा, डिझाईन डिझाईन डिझाईन, तुम्ही फक्त डिझाईन बघा. तर आपण बघितलं, तुम्ही आता डिझाईन बघितली आपण, तर ही आपल्या स्टुडिओमधून आपण स्वतः डिझाईन बनवलेली आहे. ठीक आहे, आपल्या स्टाफने, आपल्या सगळ्या मेंबर्सने मिळून डिझाईन बनवलेली आहे. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपण मॅक नवीन घेतला होता, तर त्याच मॅकमध्ये आपण डिझाईन बनवलेली आहे. आणि डिझाईन कस्टमरला 102% आवडणार म्हणजे आवडणार, एवढा बेस्ट रिझल्ट आपण त्यांना दिलेला आहे. कस्टमर जेन्युइनली खूप लांबून आलं होतं आणि कस्टमरनी एवढे लांबून आलं होतं आणि त्यांनी एक अपेक्षेने आपल्याकडं काम दिलं होतं, तो असाइनमेंट दिली होती. ती असाइनमेंट आपण एवढ्या छानरित्या त्यांना आपण रिझल्ट दिलाय. आता कस्टमर थोड्या वेळात येणार आहे कस्टमर, आणि त्यांना मी ह्याची अगोदर एक नॉर्मल व्हिडिओ आणि PDF बनवून पाठवली होती. त्याच वेळेला कस्टमर एवढे हॅप्पी झाले होते, त्यांनी फोनवर त्यांचा रिव्ह्यू तर दिलाच होता, पण हे प्रत्यक्षात बघून अजून किती त्यांची एक्साइटमेंट किंवा त्यांचं काम, आपलं काम बघून किती त्यांना आनंद होईल ह्याचे क्षण मी एक व्हिडिओमध्ये टिपणार आहे आणि ते नक्की मी सोशल मीडियाला टाकणार आहे. तर तेच तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटतं म्हणून मी शेअर केलं. आणि thank you so much. असेच मला पण असाइनमेंट भेटत राहावे, भेटतात ऑलरेडी का वर्कलोड तर असा भरपूर असतो, पण अशीच मी अजून क्रिएटिव्ह काम करून व्हिडिओज ॲक्च्युली बनवायला वेळ नाही भेटत, कारण कामच एवढे असतात की नाही जमत व्हिडिओ वगैरे बनवायला तर नाही जमत. पण त्यातून पण मी वेळ काढून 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 व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करा. फक्त तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.